Audio Jungle.
आमच्या जिल्ह्याचे कर्तव्यनिष्ठ व कार्यतत्पर सन्माननीय माध्यमिक शिक्षण अधिकारी मनीषजी पवार साहेबांना त्यांच्या वीस बावीस वर्षांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल दिल्ली येथील एका समारंभात शिक्षण क्षेत्रातील एक उच्च पदवी डॉक्टरेट इन एज्युकेशन प्रदान करण्यात आली. खरेच ही बाब आम्हा जिल्हावासियांसाठी अभिमानाची असून शिक्षण क्षेत्रातील तमाम मान्यवरांकडून माननीय श्रीमान डॉक्टर मनीषजी मंगला राजाराम पवार साहेबांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सदरचा मानद पदवी प्रदान सोहळा दिनांक चोवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली येथे संपन्न झाला. George Town, Texas, U S A येथील South Western American University S W A U मार्फत शिक्षण क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीबद्दल सदरची पदवी प्रदान करण्यात येते. त्याची मानकरी आमच्या जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी सन्माननीय डॉक्टर मनीषजी पवार हे ठरल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. यात धुळे जिल्हा मुख्याध्यापक संघ, सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, उर्दू मुख्याध्यापक संघ दिसून येत आहेत. शहरातील यंग बॉईज संस्था संचलित मोहम्मदिया उर्दू बॉईज हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सचे शिक्षक शिक्षकेतर कर्मचारीही साहेबांना शॉल, बुके व पेढे खाऊ घालताना दिसून आलेत. यात प्रभारी मुख्याध्यापक श्री जाकीर शेख, जाहिद sir, Javed Iqbal sir, Pathan Ayub Khan sir, Sufi Iqbal sir, Abid sir doctor Manishji Pawar साहेबांना शुभेच्छा देताना हर्ष उल्हासात दिसून आलेत. आमच्या Singham Tapas News व साप्ताहिक सिंगम तपास परिवारातर्फे सन्माननीय डॉक्टर मनीषजी पवार साहेबांना डॉक्टरेट इन एज्युकेशन ही मानद पदवी मिळाल्याने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व त्यांना भावी आयुष्याच्या शुभकामना प्रस्तुत करीत आहोत. त्यांची अशीच प्रगती होत राहो ही मनपूर्वक सदिच्छा.
Audio Jungle.